नमस्कार, मी संभाजी सावंत, सेवानिवृत्त कृषी अधिकारी. आज आपण पाहत आहात सिमला मिरचीची लागण चालू आहे. बऱ्यापैकी सिमला मिरची आमच्या भागात होत असते आणि शेतकरी प्रचंड खर्च करत असतो त्याच्यावरती आणि त्याला जर मार्केट योग्य मिळालं तर ठीक, नाहीतर असे प्लॉट सोडून जातात. मग त्यासाठी हे आमचं DHANASHRI ORGANIC या कंपनीमार्फत एक वेगळं टेक्निक वापरून कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त कसं उत्पन्न काढता येईल ह्याचं एक तंत्र आमच्याकडं आहे. म्हणून हा आम्ही मॉडेल प्लॉट करतो आहे. शेतकऱ्यांना एक आव्हान असेल की त्यांनी यावं, पाहावं, कुठले ह्याची कोणती ट्रीटमेंट द्यावी, करावी, ह्याच्यासाठी आमच्याकडे एक टीम आहे, ते आपल्या शेताला प्रत्यक्ष भेट देऊन तुम्हाला मार्गदर्शन करेल. त्यामुळं हा एक मॉडेल प्लॉट आपण आता पाहायला लागला आहे. हा इंडस या जातीचा ही मिरची आपल्याला आज लागण करतो आहे आणि याला पुढं रिसिड्यू फ्री आम्ही करत असल्यामुळे ह्याला मार्केटसुद्धा पुढं फिक्स आहे आम्हाला. त्याच्यामुळं हे आम्ही हा प्लॉट आम्ही आता करायला लागलो आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना मी विनंती करतो की त्यांनी प्लॉटवर यावं, पाहावं आणि काय टेक्निक वापरलं जातं त्याचे आमचे टीम त्या सगळ्यांना मार्गदर्शन करेल. धन्यवाद.